आज सव्वीस सप्टेंबर आणि आज आहे गुरुवार. या दिवशी आलेला आहे पितृपक्षातील गुरुवारचा दिवशी अतिशय शुभ योगात आलेला आहे गुरुपुष्पामृत योग. या दिवशी धनाची देवी लक्ष्मी देवी श्री हरी विष्णू यांना हा दिवस समर्पित असतो. या दिवशी श्री सत्यनारायण देवाची पूजा मांडणी केली जाते. धनाचे देवता आहे कुबेर देवता, त्यांची पूजा केली जाते. गुरुपुष्प योगात अमृतसिद्ध योग सुद्धा तयार झालेले आहेत. या दिवशी गुरुवारी शुभ नक्षत्रात गुरुवारच्या दिवशी आल्याने गुरुपुष्प योग तयार होतो. तर हा योगायोग जो आहे हा गुरुवारच्या दिवशी आल्याने पितृपक्ष पितृपक्षातील नवव्या दिवशी आल्याने याचं महत्त्व अधिकच वाढलेलं आहे. पुष्प नक्षत्राला सर्व नक्षत्राचा राजा म्हटला जातो, म्हणून या नक्षत्रामध्ये कोणतेही शुभ कार्य करा, बांधकाम असेल, व्यवसाय असेल, दुकान असेल, त्यामध्ये भरपूर प्रगती होत असते. म्हणून अत्यंत शुभ दिवशी आपल्याला घरामध्ये अशी महत्त्वाची कामं करायची आहे ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. दिवशी ह्या दोन भाज्या चुकूनही खाऊ नका व या दिवशी कोणते काम करावे व कोणते काम करू नये व काय करावे व काय करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर पहा, आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी लक्ष्मी देवीची पूजा केली जाते, सत्यनारायण देवाची पूजा केली जाते आणि हा जो उपाय आहे हा आपल्याला सकाळ ते संध्याकाळपर्यंत करायचा आहे. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला स्वस्तिक हे पाच ठिकाणी काढायचे आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक म्हटलं जाते. स्वस्तिकमध्ये एकमेकांना छेदणाऱ्या दोन रेषा असतात ज्या पुढे गेल्यानंतर विरुद्ध दिशेला वळत असतात. या पुढे गेल्यानंतरही या रेषा त्या त्या टोकाला थोड्या पुढे वाकलेल्या आहेत. भारतीय संस्कृतीमध्ये प्राचीन काळापासून स्वस्तिक हे मंगल चिन्ह म्हटले गेलेले आहे. विघ्नहर्ता श्री गणेशाची पूजा आपण करत असतो. धन वैभव ऐश्वर्याची माता लक्ष्मीची पूजा आपण करत असतो आणि शुभ लाभ आपण स्वस्तिक काढून हळदी कुंकवाच्या सहाय्याने स्वस्तिक हे काढले जाते. भारतीय संस्कृतीत याला विशेष स्थान आहे. त्यामुळे व्यक्तीची कुंडली बनवताना किंवा शुभ कार्य करत असताना प्रथम स्वस्तिक हे काढले जाते. एक एक स्वस्तिक काढण्याचा अर्थ भरपूर आहे. चला तर जाणून घेऊया आज कोणकोणते उपाय आपल्याला करायचे आहेत. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला सकाळी लवकर उठल्यानंतर विधिवत आपल्या घरातील देवघरातील सर्व पूजा करून घ्यायची आहे. तुळशीला या दिवशी चुकूनही जल अर्पण करू नये. तुळशी माताला आपल्याला या दिवशी कच्चे दूध अर्पण करायचे आहे, कारण गुरुवार आणि रविवारच्या दिवशी माता तुळशी माताचा श्रीहरी विष्णूसाठी उपवास असतो. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. तुळशीला जल अर्पण करता वेळेस हा मंत्र म्हणायचा आहे. ओम सूर्यदेवाय नमः हा मंत्र म्हणत सूर्यदेवाला आपल्याला जल अर्पण करायचा आहे. तर पहा, हा पितृपक्षातील गुरुवारच्या दिवशी हा शुभ योगात आलेला हा गुरुवार आहे, म्हणजेच गुरुपुष्पामृत योग आहे. हा दिवस श्री हरी विष्णू यांना समर्पित असतो.
गुरुपुष्प योगात अमृतसिद्ध योग व रवियोग सुद्धा तयार झालेला आहे. तर हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे? तर पहा, लक्ष्मी देवी आपल्यावर प्रसन्न राहावी, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहावी, घरातील दारिद्र्य संपून आपल्या घरामध्ये सात पिढ्याचे दारिद्र्य हे नक्कीच कमी होतील व आपल्या मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल, म्हणून हा उपाय आपल्याला करायचा आहे. सर्वात प्रथम आपल्याला देवाची पूजा झाल्यानंतर श्रीकृष्ण आहे त्यांचे अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना श्री विष्णुदेवाय नमः मंत्र आपल्याला म्हणायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पहिलं जे स्वस्तिक काढायचं आहे तर ते उंबरवट्यावर स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. हळदी कुंकू पावलावर आपल्याला टाकायचं आहे आणि त्यानंतर हळदीचं लेपन उंबरवट्यावर लावायचं आहे. विधिवत स्वस्तिकची पूजा हळदी कुंकू लावून करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला किचन वट्यावर यायचं आहे. किचन वट्यावर आल्यानंतर आपल्याला किचन वट्यावर गॅसवर जे अन्नपूर्णा देवीचा वास असतो, श्री लक्ष्मी देवीचा वास असतो, तिथे आपल्याला एक स्वस्तिक काढायचा आहे. स्वस्तिकची विधिवत पूजा करायची आहे. हळदी कुंकू अर्पण करायचा आहे. शिरा असेल किंवा खीर असेल हा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यावर तुळशीचं पान टाकायचं आहे. त्यानंतर आपल्या उंबरवठ्यावर दरवाजावर स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे. त्याची सुद्धा हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला तिसरं स्वस्तिक हे जिथे आपली पैशाची तिजोरी आहे तिथे आपल्याला एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्याची विधिवत पूजा करायची आहे. अगरबत्ती आणि दिवा ओवाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये देवघरावर एक स्वस्तिक काढायचा आहे. पहा, स्वस्तिक काढल्यामुळे आपल्या जीवनातील संकटही दूर होतात, कोणतेही विघ्न संकट येत नाही. मुलाची प्रगती जी आहे ती भरभरून होत असते. नोकरी प्राप्ती असेल, घरामध्ये दुःख कर्ज भरपूर झालेला असेल किंवा आपल्या कुटुंबात आपण भरपूर कष्ट करत असतो, त्या कष्ट केल्यानंतर त्या कष्टाचं आणि मेहनतीचं फळ आपल्याला प्राप्त व्हावं म्हणून हा उपाय केला जातो. कारण स्वस्तिक काढल्यामुळे आपल्या जीवनातील जे कोणतेही विघ्न असेल, संकट असेल ते दूर होत असतात. म्हणून हे प्रत्येक पूजेमध्ये व कोणतीही गणपती बाप्पाची पूजा असेल, वास्तुशांती असेल, सत्यनारायण देवाची पूजा असेल, सर्वात प्रथम स्वस्तिक हे काढले जाते. त्यानंतर पूजाविधी पूर्ण केली जाते. त्यानंतर आपल्याला एका प्लेटवर स्वस्तिक हे कुंकाच्या सहाय्याने काढायचं आहे. त्याची पूजा करायची आहे आणि त्यावर आपल्याला मीठ ठेवायचं आहे. मिठावर हा दिवा आपल्याला तुपाचा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर माता लक्ष्मीची आरती आपल्याला म्हणायची आहे. श्री महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा म्हणजे एक जपमाळ करायचा आहे. आणि त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला या अत्यंत शुभ दिवशी गुरुपुष्प अमृत योगावर घरामध्ये चुकूनही मांसाहारी पदार्थ बनवू नये. कांदा लसूण आवर्जून टाळावे, ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी राहील. घरामध्ये चुकूनही वांग जे आहे या दिवशी बनवू नये, कारण चुकूनही वांग भाजीमध्ये बनवू नका, कारण वांग जे आहे हे मांसाहारी पदार्थामध्ये मोडलं जाते. म्हणून चुकूनही एकादशी असेल, पौर्णिमा असेल किंवा गुरुपुष्पामृत योगावर ह्या दोन भाज्या बनवू नका, ज्यामुळे लक्ष्मी आपल्या घरातून काढता पाय घेईल व आपल्या जीवनामध्ये कोणतेही सत्कर्म घडणार नाही व आपल्या हातून नकळत कळत पाप घडेल, त्यामुळे ह्या भाज्या बनवू नका. अशा पद्धतीने विधिवत संध्याकाळी गणपती बाप्पाची व माता लक्ष्मीची आणि श्री हरिविष्णूची विधिवत पूजा करावी आणि कापुरासोबत आपल्याला हे तमालपत्र जाळायचं आहे. तर पहा, आपल्या कापूर घ्यायचा आहे आणि त्यावर दोन वेलची, पाच लवंग, अखंड लवंग घ्यायचे आहेत, एक तमालपत्र आणि शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे आणि सर्व घरामध्ये याचा धूर दाखवायचा आहे. आपल्याला देवीची आरती म्हणायची आहे. एक कापुराची वडी आपल्याला खिडकीजवळ सूर्यप्रकाश येईल तिथे ठेवायची आहे, एक बेडरूममध्ये ठेवायची आहे आणि एक किचनजवळ आपल्याला ठेवायची आहे, ज्यामुळे आपल्या घरातील जी नकारात्मकता आहे ती दूर होत असते. दरवाजे खिडकी उघडे सोडायचे आहेत, ज्यामुळे घरातील जो धूर आहे हा धूर बाहेर जाईल. आणि त्यानंतर शेवटी आपल्याला सर्वात प्रथम सकाळी अकरा आंब्याचे पानं घ्यायचे आहे, त्याचं तोरण आवर्जून बनवावं आणि त्यावर स्वस्तिक आवर्जून काढावं आणि हे तोरण आपल्याला उंबरवट्यावर अशा पद्धतीचं तोरण आवर्जून बांधावं आणि त्यानंतर झेंडूची फुले मधोमध आवर्जून टाकावी, ज्यामुळे श्री हरिविष्णू प्रसन्न होतील.